हे दोन वाट्या, हा मेणबत्ती आणि ग्लास आपल्याला लागणार आहे. तर यासाठी आपण सर्वप्रथम काय करूया, हा एक पेपर, टिश्यू पेपर ओला करून इकडं करतो, ओला करायचा आहे हा टिश्यू पेपर आणि अशा पद्धतीने आपण ओला करून घेऊया. आणि हा पेपर ओला केल्यानंतर लक्ष द्या इकडं, हा ओला टिश्यू पेपर आपण याच्यामध्ये ठेवूया. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हा पेपर ठेवलेला आहे.